ठिकाणी कोरेगाव तालुक्यातील आंबोर्डे चौकामध्ये आज साठ सत्तर सभासद जे होते त्याच्यामध्ये बहुतांश हे ज्येष्ठ सभासद आहेत की ज्यांनी सह्याद्री सहकारी बँकेच्या संपूर्ण सत्ताधारी पॅनलला आतापर्यंत सहकार्य करून ही बँक सुस्थितीत आणण्यासाठी, ही बँक कधीही अडचणीत नव्हती असं छातीठोकपणानं काहींनी सांगितलं आणि ते कर्जदार आहेत, त्यांनी शंभर टक्के कर्जाची परतफेड केलेली आहे. आजही त्या बँकेबद्दल त्यांना आस्था आहे. तशाच पद्धतीने आपले नाना भिलारे म्हणून आहे की ज्यांनी या सह्याद्री सहकारी बँकेची जी वाटचाल आहे ती लहानपणापासून पाहिलेली आहे. एवढंच नव्हे तर सह्याद्री नगर आहे चारकोप कांदिवलीला, त्या ठिकाणी त्यांचे त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. नानासाहेब, जरा माहिती द्या सह्याद्री बँकेबद्दल आणि सह्याद्री नगरबद्दल.
सह्याद्री बँकेची स्थापना एकोणीसशे अडुसष्ट साली नामदेवराव बापू कदम, बाबुराव जाधव, विठ्ठलराव शिंदे, माजी आमदार आनंदराव भाऊ फडके, बा भाऊसाहेब कदम अशा अनेक मंडळींनी एकत्र येऊन केवळ कामगारांचं हित, कामगारांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांनी ही बँकेची स्थापना केली. आणि त्यावेळेपासून बँक ही चांगल्या पद्धतीने आज तागायत बँकेवर कधीही कुठल्याही प्रकारचे निर्बंध नाहीत आणि काही नाही, बँक चांगल्या पद्धतीने चालली. मोठमोठ्या बँका म्हणजे युनायटेड बँकेसारख्या बँका ज्या दोनशे दोनशे कोटीच्या बँका होत्या त्या बँकांच्यावर आज आर बी आयचे निर्बंध लागलेले आहेत. परंतु सह्याद्री बँकेवर आज तागायत तसल्या कुठल्याही प्रकारचे निर्बंध नाहीत आणि सह्याद्री बँक अव्यवहारपणे चांगली चाललेली आहे. ह्या हे लोक जे आत्ता विरोधक जे प्रचार करतात की बँक बुडाली, बँक बुडाली, अरे बँक बुडाली तर मग तुम्ही पाच संचालक आमचे घ्या, आपण बँक बिनविरोध करू, असं तुम्ही म्हणजे पुरुषोत्तम मानेंना तुम्ही ऑफर का करता? बँक बुडालीच आहे तर बँक तुम्ही लढवता कशासाठी? बुडते तर बुडू देत ना, तुम्ही कशाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करताय? तुम्ही आत्ता जे हे जे आत्ता जे चाललेलं आहे हे केवळ Vishal Sahyadri cooperative housing society, ती जागा मूळची कुणाची हो? ती मूळची जागा बोर्डाची जागा आहे. जे जसं अण्णासाहेब पाटलांचं किंवा शशिकांत शिंदे, नरेंद्र पाटील ज्या बोर्ड चालवतात माथाडी बोर्ड, हे माथाडी बोर्ड एक वेगळं बोर्ड आहे आणि हे जे दुसरं बोर्ड आहे कापड बाजार बोर्ड आहे. ते कापड बाजार बोर्ड बोर्डाला ती मिळालेली जागा होती. शासनानं ती जागा वसंतदादा असतील किंवा शरद पवार साहेबांच्या मदती मदतीनं त्यावेळेस त्या नेत्यांनी ती जागा केवळ, अहो आमचा कामगार त्यावेळेस बैलगाड्यावर, हातगाडीवर किंवा गोडाऊनमध्ये झोपणार आमचा कामगार, ह्या कामगारांचं सुसपणा यावा, त्यांच्या मुलांना शिक्षण चांगले घेता यावं म्हणून त्यांनी राहण्यासाठी म्हणून त्या हाऊसिंग सोसायटीची जागा सत्तावीस एकरची जागा ह्या नेते मंडळींनी त्यावेळेस घेतली होती. त्या तिथल्या जागेचं भूमिपूजन स्वतः वसंतदादा शरद पवार साहेबांनी तिथं जाऊन केलेलं आहे. त्या खोल्यांचं वाटप करत असताना मी तिथं होतो, मी लहान असताना होतो, म्हणजे मला माहीत कसं तर मी तिथं जावबाडीमध्ये मुंबईत शाळेला शिकाय होतो. त्यामुळे ज्यावेळेला काय कार्यक्रम व्हायचे, आमचं एक छोटंसं ट्रान्सपोर्ट असल्यामुळे त्या गाड्या लोक त्यावेळेस काय बस आणि ट्रेन माणसं जात नव्हती, गाड्या भरायच्या आणि गाड्या भरून जात होती. त्यावेळेस त्या गाडीत मी गेलेलो त्या कार्यक्रमाला, मी त्या कार्यक्रम बघितलेले आहेत. तिथलं ते नगर मी त्या लहानपणापासून बघत आलेलो आहे.
आता त्या ठिकाणी आता मुंबईसारख्या ज्या ठिकाणी जी जमीन आहे त्याला भाव भरपूर भाव मिळत आहे, म्हणून त्या सत्तावीस एकरच्या डोळा ठेवून ही निवडणुकीत भाग घेतला त्यांनी असं वाटते का?
हे प्रत्येक कामगाराला आणि प्रत्येक सभासदाला माहिती की सह्याद्री नगरमध्ये आज जे चाललेला भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार म्हणजे आत्ताचं जे हाऊसिंग सोसायटी बोर्ड असेल किंवा जे आत्ता जे तिथं कोण नेतृत्व करतात किंवा काय, हे सगळे एजंट वेगवेगळ्या एजंटकडून त्यांनी तिथं जवळजवळ पाच ते सात एजंटकडून कोट्यावधी रुपये त्यांनी गोळा केलेले आहेत आणि त्या कोट्यावधी रुपयाचा आज इथं इलेक्शनसाठी गैरवापर करून ही निवडणूक लादलेली त्यांनी निवडणूक आहे. आणि कामगार मंडळाने पुरुषोत्तम माने, पुरुषोत्तम माने एक व्यक्तिमत्व असं आहे की त्या माणसाचा तसा म्हणजे तो ट्रान्सपोर्ट माणूस, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करणारा माणूस, त्या माणसाचा त्या बँकेशी काही संबंधी नव्हता. त्यावेळच्या लोकांनी म्हणजे जयवंतराव पिसाळांच्या विरोधात किंवा गुलाबराव खोपडेंच्या विरोधात त्यांनी पुरुषोत्तम मानेंना निवडणुकीसाठी आणलं. आणि आज हीच मंडळी पुन्हा आज कुठले तरी कुणाला तरी बरोबर घेऊन पुन्हा एजंट मार्फत आज हे कुठल्या नेत्याला घेऊन फिरत नाहीत. आज एजंटांचा पैसा घेऊन एखादा एक अमित चव्हाणसारखा एक चेहरा पुढं करून आज ही निवडणूक करतायत ते. अमित चव्हाणचा तसा या बँकेची म्हणजे ना सभासद आहेत ना कामगार मंडळाचे कामगार आहेत, मग त्यांच्या मार्फत करतात. त्यामुळे इथं ह्या बँकेत लोकांना चांगलं माहिती की आपण कुणाला मतदान केलं पाहिजे. आणि मला माहिती ह्या बँकेमध्ये आत्ता पुरुषोत्तम मानेचं नेतृत्व चांगलं चाललेलं आहे. आज ही बँक साडेतीन चार चार कोटीच्या प्रॉफिटमध्ये, म्हणजे अडचणीत बँक होती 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 म्हणतात, परंतु ही बँक कधीच अडचणीत नव्हती. ही बँक चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. माने साहेबांनी दोन शाखा चांगल्या पद्धतीनं प्रॉफिटमध्ये आणल्यात, म्हणजे दोन नवीन काढल्या त्यांच्या कारकिर्दीत. भिवंडीची शाखा असेल, सातारची शाखा, म्हणजे सातारची शाखा तर आमची तोट्यात असणारी शाखा, पण ती जिल्ह्याचं म्हणजे कामगार आमचा जिल्ह्याचा, जिल्ह्यातील कामगार असल्यामुळं म्हणजे पाटणपासून ते पार इकडं फलटण, वाई, खटाव, मान इथपर्यंतचे सगळे कोरेगावचे सभासद आहेत. पूर्वी कोरेगावचे सभासद जात असल्यामुळे कदाचित सातारा रोडला नामदेव पुणे ती शाखा घेतली, ती स्वतःची जागा मालकीच जागा आहे बँकेच्या. परंतु माने साहेबांनी एक दूरदृष्टी करून करून त्यावेळच्या संचालक मंडळाने निर्णय घेऊन ती बँक सातारला नेली. की जी बँक आज चांगल्या पद्धतीनं आत्ता स्वतःच्या मालकीच्या जागेत व्यवस्थित चाललेली आहे, प्रॉफिटमध्ये चाललेली आहे शाखा.
तुम्ही आता सभासदांना बऱ्याच लोकांना भेटले, तुम्हाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. एकूण निकाल जर लागला तर तुम्हाला किती मताधिक्य मिळणार?
मी आत्तापर्यंत बरं का मी शेकडो सभासदांना भेटलो, आत्तासुद्धा तुम्ही म्हटल्या पद्धतीने बैठक झाली, परंतु लोकांचं मत, लोक असे आहेत की लोक म्हणणार आम्ही नाना आम्ही काय करतोय याच्याशी काय विषय घेऊन आम्ही कुठेही बघू नका, परंतु आमची मतदान हे माने साहेबांच्या सहकार पॅनलला आणि आकाश दिव्याला, आकाश कंदिलालाच असेल.
आकाश कंदील हा दिवाळीमध्ये
अहो दिवाळीत नाही, आपण आता लावायचे ते आकाश कंदील. तुम्हाला अठरा तारखेच्या एकवीस एकोणीस वीस म्हणजे निकाल लागला की सगळे कंदीलच लावतील आणि लागेल, त्यात काही अडचण येणार नाही.
साधारण किती मताधिक्य मिळेल असं?
एक अडीच दोन अडीच हजारच्या पेक्षा जास्त मताधिक्य मिळेल.
ओके.
आता आपण पाहिले की सह्याद्री सहकारी बँकेच्या ह्या निवडणुकीमध्ये भर उन्हातसुद्धा सभासद आणि प्रचार प्रमुख हे त्यांना भेटत आहेत आणि ते कागद घेऊनच जात आहेत. बँक जर बुडत असेल तर याचे एन पी ए बाबा शून्य टक्के आहे, ठेवी एवढे आहेत, कर्ज एवढे आहेत आणि एवढा व्यवहार आहे. स्वच्छ आणि पारदर्शकरित्या ते कागद दाखवत आहेत. त्यांचं म्हणणं की विरोधकांनी कागद घेऊन जावं की किती बुडलेले आहे, त्याला वारेमाप त्यांनी सांगावं की एवढी बुडली, एवढे शिल्लक राहिले.